Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघत आहोत Theories of Punishment. आता बघा, हा व्हिडिओ असणार आहे फिफ्थ व्हिडिओ असणार आहे मला असं वाटत आहे, कारण मी अगोदर चार व्हिडिओ अपलोड केलेले आहे. जर तुम्ही बघितले नसेल तर पहिले बघून घ्या, कारण फर्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलेला आहे पार्श्वभूमी, दुसऱ्या व्हिडिओमध्ये असणार आहे प्रतिशोधात्मक थेअरी, तिसऱ्या व्हिडिओमध्ये असणार आहे सुधारात्मक थेअरी, चौथ्या व्हिडिओमध्ये असणार आहे प्रतिकारात्मक किंवा प्रतिशोधात्मक थेअरी असणार आहे. आणि हा जो व्हिडिओ असणार आहे या Punishment theory चा लास्ट व्हिडिओ असणार आहे, म्हणजे शेवटचा व्हिडिओ असणार आहे. तर ठीक आहे, तर चला बघूया, जास्त वेळ न घालविता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हा जो व्हिडिओ असणार आहे देहदंडाचे समर्थन कसे केले जाते, जस्टिफिकेशन ऑफ कॅपिटल Punishment कसं असणार आहे. तर देहदंड रानटीपणाचा, मनुष्याला न शोभणाऱ्या अशा विचारसरणीचा उद्योग असते आणि म्हणूनच दोषार दो दोषार्ह ठरविता येत असतो. म्हणून खरोखरच असे म्हणण्या मानण्यापूर्वी अधिक निरपेक्षपणे व विस्तृतपणे विचार करून उग करून मगच योग्य असेल तो निर्णय घेणे नीतिशास्त्राच्या विद्यार्थी या नात्याने तुम्हाला आपले कर्तव्य पार पाडायचे असणार आहे. म्हणजे देहदंडाचे समर्थन कसं करणार आहात आणि तुम्ही नीतिशास्त्राचे स्टुडंट आहात, इथिक्सचे स्टुडंट आहात, तुम्हाला इथिक्स काय आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे. आणि म्हणूनच तुमची जी ड्युटी असणार आहे तुम्ही त्या नात्याने तुम्हाला पार पाडायची आहे की हे जे आपण गुन्हा करत आहोत ती निरपेक्ष आहे की विस्तृतपणे त्याचा विचार तुम्हालाच करावा लागणार आहे. आणि म्हणूनच प्रथम आपण देहदंडाला अनुकूल व प्रतिकूल अशा दोन्हीचा विचार करणार आहोत. कळलं? म्हणजे याच्यामध्ये तुम्ही इथिक्सचे स्टुडंट आहात, सगळ्यात महत्त्वाचा आहात, तुमचे कर्तव्य काय आहे, तुमची ड्युटी काय आहे हे तुम्हाला बघायचं आहे. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये अनुकूल आणि प्रतिकूलचा जो सिद्धांत सांगितलेला आहे हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं असणार आहे. कळलं? आणि म्हणूनच या दोन्ही बाजूचा इथे विचार करायचा असणार आहे तुम्हालाच. ठीक आहे, तर चला बघूया. पहिले आपण बघूया अनुकूल. ठीक आहे, अनुकूल बाजू कशी अस मांडायची आहे. ठीक आहे, तर चला अनुकूल बाजू कशी मांडायची आहे, तर ते म्हणतात की प्रत्येक मानवाला जीवन जगण्याचा हक्क आहे. बरोबर आहे, तुम्हाला मलाही आहे, एखादं छोटंसं कीटक आहे त्याला पण जीवन जगण्याचा अधिकार आहे. मग तो मतिमंद असो किंवा अपंग असो की कुठलाही पण असेल, विकलांग असो किंवा काही पण असेल, ठीक आहे, शारीरिक बाधित असो, त्याला पण जीवन जगण्याचा अधिकार आहे, सगळ्यांनाच आहे. निसर्गाने सगळ्यांना एक केलेला, इक्वल मानलेला आहे. पण समाजात राहून आपण त्याचे काय केले आहे, विभाजन केलेले आहे. आणि म्हणूनच म्हणतात की प्रत्येक मानवाला जीवन जगण्याचा फर्स्टली तो काय आहे, पहिले हक्क दिलेला असणार आहे. आणि हा हक्क प्रत्येकाला वांछनीय व म्हणून व्यापक स्वरूपाचा आहे. जर एखाद्याने कुणाचा तरी खून केला तर त्या खुनी माणसाने त्याचा जिवंत राहण्याचा हक्क हिरावून घेतला आहे. हे फर्स्टली तर काय आहे स्पष्ट होत आहे. बघा, तुम्ही नीती नीती शिकत आहात, तुम्ही इथिक्स शिकत आहात, त्याची कर्तव्य काय आहे म्हणजे एखाद्या व्यक्तीने गुन्हा केलेले म्हणजे खून केला आहे म्हणजे त्यांनी काय केलं, दुसऱ्या व्यक्तीचा जेव्हा खून करते तर तो काय असणार आहे, तर त्याचा जीवन जगण्याचा जो हक्क आहे, त्याची जी मोरॅलिटी आहे ती त्यांनी काय केलेली, काढून घेतलेली आहे. म्हणजे त्या व्यक्तीचा त्यांनी खून केलेला आहे, म्हणजे एका निष्पाप जीवाचा खून केलेला आहे. आता बघा, निष्पाप म्हणणं हे आपलं कर्तव्य आहे, पण परिस्थितीनुसार ते निष्पाप आहे की नाही आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे, कारण तुम्ही इथिक्स शिकत आहात, नीतिशास्त्र शिकत आहात, ठीक आहे. आणि ते म्हणतात की एखाद्या खुनी माणसाने त्याला एखाद्या जिवंत माणसाचा काय केलेला आहे, जीवनाचा हक्कच, राहण्याचाच हक्क इथे काढलेला असणार आहे. तर आणि म्हणून अर्थात ही जी कृती आहे सर्वथा नीतीला सोडून असल्यामुळे केलेल्या कृत्यांचे यथा यथोचित व यथायोग्य बक्षीस कर्तव्याला मिळावे म्हणून खुनी माणसाला दंड, देहदंड देणे न्याय ठरते. अशा न्यायातून स्वतःचा जीव राखण्याचा हक्क सोडविल्याशिवाय दुसऱ्याचा खून करणे शक्य नाही. ते ते काय आहे, सत्य सूचित असते. म्हणजे काय, ज्या व्यक्तीने ज्याचा खून केला त्याला देहदंड तर मिळणारच आहे, न्यायोचित आहे. म्हणून न्यायातून स्वतःचा जीव राखण्याचा हक्क सोडविल्याशिवाय सोड सोडविल्याशिवाय दुसऱ्या दुसऱ्याचा खून करणे शक्य नाही, हे सत्य इथे सूचित होत असते. आणि म्हणूनच राज्य व्यक्तिहिताला आवश्यक असलेली एक काय आहे, संस्था इथे सांगितलेली आहे. म्हणजे आपलं जे स्टेट आहे ते काय आहे, याच्यामध्ये व्यक्तिहिताला लक्षात आवश्यकतेमध्ये लक्षात ठेवत आहे आणि त्यानुसारच त्यांना संस्थानुसार वागणूक मिळत आहे. आणि राज्याशिवाय समाज स्वास्थ्य व समाज स्वास्थ्याशिवाय व्यक्ती कल्याण अशक्य आहे. आता बघा, तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन माहीत आहे, संविधान माहीत आहे, तिथे वे कितीतरी कलम दिलेले आहे, पण त्यांनी एक वेगळा कलम दिलेला आहे की माणसाला स्वतःचंच काय असणार आहे, जीवन जगण्याचा हक्क असणार आहे. आणि त्यानुसारच तो काय, ते काय म्हणतात, राज्याशिवाय स्व समाज स्वास्थ्य नाही. आपण कुठे राहतो? समाजात राहतो. समाज कोणी बनवलेला आहे? लोकांनी बनवलेला आहे. लोकांनी लोकांच्या स्वार्थासाठी समाज बनवलेला आहे. आणि समाजाशिवाय काय असणार आहे, व्यक्ती कल्याण कधी होऊ शकत नाही. एकटा व्यक्ती काही करू शकत नाही. तुम्हाला पण माहिती आहे, जेव्हा पा चांग जास्त लोक येऊन जेव्हा एखादं काम हातात घेते त्याची जे शेवटचा जो आपल्याला इम्पॅक्ट दिसतो तो वेगळा असते आणि एकटा माणूस जेव्हा करत असते काम त्याचा इम्पॅक्ट वेगळा दिसते. आणि म्हणूनच ते म्हणतात की अशा रीतीने राज्य व्यक्तीला उपकारक व पोषक ठरून ठरत असून जेव्हा एखादी व्यक्ती वा व्यक्तिसमूह राज्याविरुद्ध बंड पुकारते त्या जीवन जी व्यक्ती जीव जीवन तसेच सामाजिक जीवन धोक्यात आणते, तेव्हा अशा बंडखोर व्यक्तीला देहदंड देणे न नैतिकच काय असणार आहे, ठरणार आहे. म्हणजे तुमचं जेव्हा सामाजिक जीवन धोक्यात आहे, तुम्हाला माहिती आहे मी समाजामध्ये वावरत असतो, मला काय करण्याचा स्वतंत्र अधिकार आहे, पण एखाद्या तुमच्यावरती बळजबरी होत आहे तर त्या बंडखोर व्यक्तीला दंड देण्याचा पण शासनाला तेवढाच अधिकार दिलेला असणार आहे. ही त्याची काही नैतिक बाजू आहे, इथिकल वे आहे, नैतिक नियमानुसार तुमच्या कर्तव्यानुसार तुम्हाला पाहायचं आहे ही नैतिक आहे की नाही आहे. आणि म्हणूनच इतर कोणत्याही शिक्षा प्रकारापेक्षा दंड देहाचा परिणाम अधिक भयानक व दीर्घकालीन ट-, टिकणारा पण असतो. बघा, काही लोक खून करतात, त्याला किती वर्षाची शिक्षा होत असते, त्यांना Punishment होत असते. काही लोकांना दहा वर्षाची, काही लोक पंधरा वर्षाची, काही लोक तर जन्मठेपच कारागृहामध्ये वास्तव्य करत असतात. आणि म्हणूनच ही जी अनुकूल बाजू आहे हे आता आपण बघितलेली आहे. त्याचा नेक्स्टचं पॉईंट असणार आहे शि-, देहदंडापेक्षा जन्मठेपेची शिक्षा का बरं इथे आपल्याला लाईफ लॉंग कशी असते. आता शिक्षा अधिक उचित मानली गेली आहे, परंतु गुन्हेगार व राज्य या दोघांचा हिताच्या दृष्टीने विचार केल्यास तुलनेने देहदंड स्वीक-, स्वीकार स्वीकार्य वाटतो. आता बघा, देहदंड म्हणजे तुम्ही डायरेक्ट तिथे उपस्थित आहात, म्हणजे तुम्ही पूर्ण प्रॉपर तरीकेने तुम्ही लाईव्ह तिथे तुम्ही दिसत आहात, तुम्ही केलेला गुन्हा दिसत आहे, तर तुम्हाला असं नाही की बस इथे सिग्नेचर केली आणि बाहेर टाकाळलं असं होणार आहे का नाही, तर तुम्हाला तुम्ही स्वतः तिथे जेलमध्ये उपस्थित आहात, म्हणजे देहानुसार तुम्ही तिथे उपस्थित असणार आहे असं त्यांना म्हणायचं आहे. म्हणून देहदंडापेक्षा जन्मठेपेची शिक्षा कशी असते ते बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला किती पॉईंट बघायचे आहे, चार पॉईंट बघायचे असणार आहे. तर ते म्हणतात पहिल्या पॉईंटमध्ये बघायचं आहे आपल्याला की एक तर जन्मठेपे ठेपेचे मूळ, मूळ काय असणार आहे, तर ते म्हणतात गुन्हेगार जन्मभर किंवा जीवनाच्या जास्तीत जास्त काला कालामध्ये सतत दुःखसहाय्य अशा यातना भोगत असतो आणि उलट देह देहदंडामुळे पुढील यातनामय जीवनाची गुन्हेगाराचा संबंध येत नाही. म्हणजे जो गुन्हा केलेला असणार आहे जन्मठेपेच्या गुन्हेगारामुळे तो जन्मभर किंवा जास्तीत जास्त त्यांनी काय केलेलं आहे तो दुःख सहाय्य करणार आहे असं त्याच्यामध्ये सांगणार सांगायचं असणार आहे. आणि उलट देहदंडामुळे पुढील यातनामय जीवनाशी गुन्हेगाराचा संबंध येणार नाही. दुसरं असणार आहे, दुसरी गोष्ट अशी की जन्मठेपेकरिता राज्याला आवश्यक ती यंत्रणा निर्माण करावी लागणार आहे. आता जन्म जन्मठेप म्हटलं की त्या व्यक्तीला जेलमध्ये ठेवणार आहे, त्याच्याकडनं काम करून घेणार आहे, त्यांनी काय केलं, त्याचं खाणं पिणं, त्याचं आरोग्य चांगलं आहे की त्याला एखादं बिमार झाली तर त्याला औषध उपचार करायचं असणार आहे, हे सगळं तिथे काय करणार आहे, त्याची यंत्रणा त्यांनी राखून ठेवलेली असणार आहे राज्यांनी व त्या यंत्रणेवर सतत खर्च करावा लागतो आणि देहदंडामुळे त्यांचा बराच खर्च इथे जात असतो. म्हणजे तो प्रॉपर तरीकेने जो गुन्हा करणारा असेल त्याला जन्मठेप होत आहे, त्याला तिथे राहायचं असणार तर त्याच्या सकाळ उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत त्यांनी कुठलं काम केलेलं आहे, त्याचं आरोग्य कसं असणार, त्याचं जर त्याला शिक्षण करायचं असेल समोर जाऊन तर तो शिक्षणही करू शकत असतो, त्याच्यानुसार तो वागत असतो आणि त्याला कामही तेवढंच करावं लागत असते. म्हणजे एवढी जेव्हा यंत्रणा ते राबवत असते नीती नीतिशास्त्रानुसार, तर त्यांना काय करावं लागतं, राज्यांना बराच खर्च पण करावा लागत असतो. तिसरी गोष्ट अशी असणार आहे की जन्मठेपेची शिक्षा भोगून आल्यानंतर गुन्हेगारातील गुन्हेगारांची व सुडाची वृत्ती नष्ट होऊन तो चांगला एक नागरिक बनला पाहिजे ना असेल असे म्हणता येणार नाहीत. आता बघा, सूड भावना जी आहे खूप वेगळी असते, हो ना, मानसिकतेच्या दृष्टिकोनातून शारीरिकच्या दृष्टिकोनातून खूप वेगळी असते. त्यांनी आपल्याला बिना मतलबानी जर कोणी आपल्याला गुन्हे गुन्हेगार ठरवलेला असणार आणि त्याची सूड भावना बाहेर निघाल्याच्या नंतर तो व्यक्ती घेणारच आहे असं याचं सांगितलेलं असणार आहे. आणि म्हणूनच याचे जर उलट आहे गुन्हेगाराचा तर तुरुंगामध्ये अन्य गुन्हेगाराशी संबंध आल्यामुळे त्याची गुन्हेगाराची प्रवृत्ती जोपासली जाण्यास संभव अधिक असते. आता बघा, एक गुन्हेगार आहे, दुसरा गुन्हेगार त्याचे जर त्याचे जर मत मिळत असेल तर तो काय होणार आहे, त्याची जी परिपक्वता असणार आहे ते अजून काय असणार आहे, वाढत जाणार आहे. त्याची जी वृत्ती आहे अजून वाढत जाणार. तुम्ही पिक्चरमध्ये बघतच असता की एक गुन्हेगार असते, दुसऱ्या गुन्हेगारासोबत मिळाले तर ते हात मिळवतात आणि दुसरा गुन्हे अजून तिसरा गुन्हा करत असतात. तर तुम्ही पिक्चरमध्ये डायरेक्ट आपली इमॅजिन करायचं ना की चांगला व्यक्ती जर त्या गुन्हेगाराला मिळत असेल तर त्याचा समोर जाऊन चांगलंच होणार आहे, त्याची जी सूड भावना आहे ती नष्ट होणार आहे. पण एखाद्या व्यक्तीला त्या गुन्हेगाराला दुसरं जर गुन्हेगार एकदम मोठ्या प्रमाणात जर मिळालेला आहे तर त्याची सूड भावना कशी असणार आहे, वाढत जाणार आहे असं याच्यामध्ये सांगायचं असणार आहे. चौथा जो पॉईंट आहे तो आहे आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा गुन्हेगाराच्या उपस्थितीत समाजाला सुरक्षित सुरक्षितता वाटणार आहे का, नाही होणार आहे. आणि समाजाने शिक्षा दिल्यामुळे गुन्हेगाराला समाजविषयक व प्रेम व सहानुभूती वाटणार नाही. म्हणजे जर समाज गुन्हेगाराचा उद्वेष करतो व गुन्हेगार समाजाचा द्वेष करत असतो, म्हणजे गुन्हेगार समाजाचा द्वेष करणार आहे आणि गुन्हेगार कोणाचा करणार आहे, गु समाजाचा द्वेष करणार आहे. म्हणजे दोन्ही पण याच्यामध्ये काय असणार आहे, बाजू एकच असणार आहे. समाज गुन्हेगाराचा द्वेष करेल, गुन्हेगार समाजाचा द्वेष करणार आहे. कळलं? म्हणजे जी प्रेमाची किंवा सहानुभूतीची जी भावना असते ती इथे नष्ट होणार असणार आहे. आणि अशा परिस्थितीचा गुन्हेगाराच्या मनावर विपरीत परिणाम होऊन तो गुन्हा पुन्हा गुन्हेगाराकरिता वळणार आहे आणि अधिक संभवित ठ ती काय करणार आहे, गुन्हा इथे करणार आहे. तर आणि म्हणूनच ही जी अनुकूल बाजू होती ही आपण बघितलेली असणार आहे. आता बघूया त्याची प्रतिकूल बाजू कशी असणार आहे. आता बघा, प्रतिकूल बाजू दो, एका नाण्याचे दोन बाजू असते, तुम्हाला माहिती आहे, एक चित असते एक पट असते. आता एक बाजू बघितली, आता आपण दुसरी बाजू बघूया. ठीक आहे, प्रतिकूल बाजू का असणार आहे बघा. फर्स्टली ते म्हणतात की एकदा खून केल्यानंतर त्या गुन्हेगाराला जरी द देहदंड झाला तरी त्याने केलेल्या गु नुक नुकसानीची भरपाई कितपत होत नाही. उलट योग्य ते संस्कार केल्यास गुन्हेगाराची वाईट वृत्ती नष्ट होणे शक्य ठरते व ते इष्टही ठरते. आता बघा, ज्यांनी गुन्हा केलेला आहे आणि ज्याचा झालेला आहे नुकसान त्याला तर माहिती आहे की त्या व्यक्तींनी त्याला नाहीच कळत की आम्ही गुन्हा केलेला, ते त्याचा जे समोरची जी परिस्थिती आहे त्याच्या कुटुंबावरती किती परिणाम झालेला असणार आहे. पण ते याच्यानंतर जी वृत्ती मी करणार आहे ते पूर्णतः नष्ट करण्याचं काम हे इथे चांगल्या सद्गुणीकडे विचार करण्याचं काम ते लोक करत असतात. सेकंड जो आहे, आजपर्यंत देहदंडाचा सर्वत्र व स सर्रास वापर करूनही गंभीर गुन्ह्याची संख्या कमी झालेली दिसत नाही. ते म्हणजे याच्यामध्ये देहदंड त्याला जेलमध्ये ठेवलं तरी पण आतापर्यंत त्यांना असे आकडे मिळाले नाही की तो खरंच चांगला सद्गुणी व्यक्ती झालेला आहे. याच्या उलट गुन्हेगारापेक्षा दिलेल्या शिक्षेचेच प्रमाण अधिक भयावह असण्याचा संभव इथे अधिक दिसत आहे. थर्डमध्ये दिले सांगितलेलं आहे की पुष्कळदा गुन्हेगार म्हणून आपण एका व्यक्तीला फासावर लटकवितो व नंतर दुसरीच व्यक्ती खरा गुन्हेगार म्हणून श शाबित होते, परंतु देहदंडामुळे त्या निर्णयानुसार योग्य ती दुरुस्ती अशक्य ठरते. आता बघा, पिक्चरमध्ये तुम्ही बघितलं असेल, एखाद्याने गुन्हा जर नाही केलेला तरी तो काय करत असेल, त्याच्या त्याच्याच कडे काय असणार आहे, सबूत असते, म्हणून तो काय करतो, गुन्हा त्या व्यक्तीवरती जो निर्दोष आहे त्याच्यावरती राखला जाते आणि जो खरंच गुन्हेगार आहे तो तर समाजामध्ये प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून इथे काय केलं गणला जातो, चांगला म्हणजे काय म्हणून आपण चांगल्या व्यक्तीला जेलमध्ये टाकते, शिक्षा होते, दंडदेह होते, पण ज्यांनी खरंच गुन्हा केलेला असणार आहे तो तर काय होणार आहे, समाजामध्ये तर सरस प काय म्हणून आपण वावरत असतो, हे इथे सांगायचं असणार आहे. चौथा आहे, गुन्हेगारांना कारण बहुतेक व्यक्ती नसून गुन्ह्याचा अभ्यास करणाऱ्या तत् तत्वज्ञानाचे स्पष्ट मत आहे. परिस्थिती असेल तसे आज तरीही व्यक्ती व्यक्तीलाच पूर्णतः दोषी पकडून देहदंडासारख्या गंभीर व भयानक शिक्षा प्रकाराचा वापर करणे रानटीपणाचे इथे उद्बोधक ठरणार आहे. अंतिम निर्णय काय असणार आहे, तर देहदंडाला अनुकूल केलेली तशीच प्रतिकूल असलेली अशा दोन्ही बाजू सारख्याच तुल्यबळ वाटत असल्या असल्यामुळे देहदंडा देहदंडा देहदंडाबाबत यथायोग्य निर्णय घेणे अतिशय आपल्याला तर अवघड होणार आहे. आणि तरी पण निरपेक्ष व पूर्वग्रहित मनाद्वारा विचार केल्यास यथोचित निर्णय देणे अशक्य मात्र मुळीच नाही. म्हणजे बघा, कुठलीच गोष्ट अशक्य आहे का नाही, काही चांगलं आहे हे आपल्याला कळते, काही वाईट आहे हेच कळते. जो गुन्हा करते त्यालाही कळते की परिस्थितीनुसार मी गुन्हा केलेला आहे, याचं नुकसान मला भोगावं लागणार आहे, समोर जाऊन माझ्या परिवाराला नुकसान भोगावं लागणार आहे. आणि ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याला पण तेच कळते की मला माझ्या परिस्थितीनुसार मला काय करणार आहे, समोर जाऊन मला पाऊल उचलावायचं असणार आहे. आणि ते म्हणतात की अशक्य असं काहीच नाही आहे, अशक्यनुसारच इथे शक्य होत असते कुठलंही काम. आणि म्हणूनच ही जी प्रतिकूल बाजू आता आपण बघितलेली असणार आहे. तर ते म्हणतात की मानवी जीवनाचे पवित्र हा नीतिमत्तेचा खरा आधारस्तंभ असणार आहे तर आणि जो या मानवी जीवनाच्या पवित्र विरुद्ध हात उगारतो तो अनैतिक ठरत असतो. बरोबर आहे. जर जीव मानवी जीवनाचा हा हक्कच आहे की त्याला आपल्या समाजामध्ये राहण्याचा, वावरण्याचा अधिकार आहे, पण तो जो अपवित्रानुसार, अनैतिकतेनुसार पण तो काय असणार आहे, ठरत असतो. आणि ही देहांत शिक्षा अशा अनैतिक ठरविणाऱ्या जीवाच्या मानसिक स्थितीचे दर्शन घडवू शकते आणि वास्तविक देहदंडाविरुद्ध करण्यात येणारी टीका कल्पनेच्या गोंधळातून निर्माण झालेली असते आणि सूड प्रवृत्ती ही सगळ्यात महत्त्वाची असते. आणि खून हा सर्वता खून हा स्व स्वार्थाच्या अतिरेकी भावनेतून घडून येत असतो व मृत्यूदंड व वा देहदंड हा आवश्यक व सर्व सर्वस्वी अप उप उपकारक अशा नीतिनियमाचे पवित्र व मानवी जीवनाचे पवित्र राखण्याच्या भावनेतून केला जात असतो. तरी पण देहदंडासारख्या शिक्षेचा वापर करण्याचाही गुन्हेगाराबाबत करणे नैतिक वा अनैतिक ठरत नाही. तर अर्थातच जाणीव आजच्या जगात प्रत्येक राज्याला स्पष्ट स्वरूपात आहे की कित्येक हे हेही तितकेच खरे आहे. कारण प्राचीन काली या शिक्षेचा काय असा प्रकाराचा वापर करताना समाजाने वा राज्याने त्याचे विशे विशेष विचार केलेले असे दिसून येत नाही. तर पुढे पुढे जाऊन शिक्षेची व्याप्ती आपल्याला कमी कमी होत जाताना दिसत आहे. म्हणून सतराशे चौसष्टमध्ये भार साधारणतः एकशे साठ प्रकारचे गुन्हे देहदंडाच्या कक्षेत येत असत. सतराशे सत्तरमध्ये कायद्यामध्ये दुरुस्ती करून देहदंडाची शिक्षा फक्त सत्तावन्न गुन्ह्यापर्यंतच मर्यादित होती. नंतर देहदंडाची शिक्षा बरीच मर्यादित करून त्यात फक्त चारच गुन्हे समाविष्ट करण्यात आलेले होते व आज फक्त देहद्रोह सॉरी देशद्रोह व खून सारख्या गंभीर स्वरूपाच्या दोनच गुन्ह्यांना देहदंड आवश्यक समजला जातो. तत्परतः आजही देहदंडाचा उपयोग सर्रास के ज जरी केला जात नसला तरी तो पूर्णतः निषेधात्मकही मानता येत नाही हे स्पष्ट आहे. मात्र त्याचा वापर करताना निरपेक्ष व पूर्वग्रहित बुद्धीनीच खऱ्या न्यायबुद्धीची आवश्यकता असते एवढे मात्र खरे असणार आहे. म्हणून यामध्ये जे आपण बघितलेलं आहे की अनुकूल आणि प्रतिकूल बाजू देहदंडाची कशी असणार आहे या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. तुम्ही प्रॉपर तरीकेने आपल्या बुकमध्ये नोट्स काढू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि हो, सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. यानंतरचे मी व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड करणार आहे. तर thank you thank you for watching my video friend.